शंकर ठाण्याचा राजा आज सराव सरावाला प्रारंभ झालेला आज इथे नारळपोडला सर्व खेळाडू सर्व जमलेले आहेत कारण आजपासून सुरुवात होणार सरावाला तुम्ही बघितला असेल मागच्या टायमाला ज्या मानाच्या अंड्या होत्या ते मी नका मनसेची अंडी होती अनेक ठिकाणी अंड्या होत्या त्या अंड्या या ठाण्याच्या राजांनी चांगल्यामध्ये फोडलेल्या मानाने तरी ओढलेले मी सर्व जेवढे खेळाडू आपले जमलेले आहेत खरोखर त्यांचा मला अभिमान आहे कारण ज्या टायमाला त्या टायमाला ठाण्यामधला हा एकच गोयंदा होता मोठ्या चांगल्यामध्ये आमच्या कोमलतेजपूर साईडला आमच्या ठाण्याच्या राजाचा नाश करायचा नाही खरोखर सात सात आणि आठ आमच्या तत्जी मा कारण ज्या पद्धती आपले सर्व मुलं काम करतात आणि त्यांच्या पाठीमाग कोणतरी असतो त्या मुलांना घेऊन जायचा त्या एखाद्या म्हणजे थोड्या दिवसात आता या तिथे कार्यक्रम म्हणजे लवकर लवकर त्याची वाट बघतात आमचा तो एक एक मोठा सण आहे सर्व कार्यकर्ते एवढा दोराने काम करतात का या मंडळा म्हणजे ठाण्याचा राजा बोलला तर हाऊसिंनी सर्वजण आले आता बघा नक्की मुलं इथे या, या। गोविंदा पथकामध्ये आलेले आहेत आणि कोणालाही दुखापत मागच्या टाळून झाली नाही एक मार लागला नाही चांगल्या पदी चांगल्या शिस्तबद्ध नियमांनी चांगल्या पद अंड्या फोडल्या मानाच्या दही अंड्या फोडल्या मी ठाण्याच्या राज्याचे जे जेवढे पदाधिकारी त्यांना सांगेल जे मुंबईवाल्यांची मक्तदारी आहे ती थोडी मोडून काढा कारण त्यांचे कुठे कोविड इकडे आता नवतर लावतात आणि नवतर लावता या द्याही अंडी चांगला मावा घेऊन जातात पण आता आपल्याला ती संधी आहे आठ तर मागच्या दामाला लावले या दामाला किती लावणार हा हे आवाज पाहिजे हे आवाज आहे आपला खाण्याचा राजाचा म्हणून तुम्हाला शुभेच्छा देतो चांगल्या पद्धतीने आपल्याला चांगल्या पद्धतीने शिस्तीने आपल्या ठाण्याचा जसं ठाण्याच्या राजाचं नाव कसं आहे त्या पद्धतीत नाव ठेवा या शुभेच्छा देतो धन्यवाद साहेब तुम्ही बोलल्याप्रमाणे मी नक्कीच हे लक्षात ठेवेन आणि येत्या दहंडीच्या दिवशी नक्कीच ठाण्याचा राजा मुंबईच्या समोर उभा टाकेल हे नक्की आडवायला आम्ही नक्कीच उभे राहणार आणि हे गोविंदा तर नक्कीच ठाण्यामध्ये मोठा होतोच आहे आणि आपण आता चालू ता करूया नवची प्रॅक्टिस केलंय आपल्याला उतरवायचे पाहिजे जागेवरती त्याप्रमाणे पावसाहेबांनी सांगितलं मुंबईकरांची मक्तेदारी मोजून मोडून काढायचे नक्कीच आम्ही त्याची तयारी करू कारण मक्तेदारी एकोणीसशे शहाण्णव मध्ये पण त्यांना उल्लं पण होता पाहिजे आणि या वर्षी आपल्या गेल्या वर्षी आपल्याला त्यांच्या समोर उभं टाकलेला आहे त्यामुळे आपलं ठाणं आता कुठे मागे राहणार नाही काय सांगू सांगता पथकांना काय समजू शकत आपण आपल्या मार्फत गोविंद पटकरांना काय आवाहन करतोय काय संदेश देत आहे गोविंद पटकरनं मला सांगायला एवढंच आवडेल तुम्ही तर मी सगळ्यांनी सेफ्टीचा सेफ्टीसाठी <laughs> प्रयत्न केला पाहिजे जसं आम्ही रोज लावलाय जसं प्रत्येकाने रोज लावलं पाहिजे मेट्रो संविधा केलेली आहे मॅट लावली पाहिजे आणि सराव सगळ्यांनी जास्तीत जास्त केलं पाहिजे तर किती उंच लावतोय हे महत्त्वाचं नाही आपले प्लेयर <openly> किती घरी येतील आणि त्या दिवशी किती चांगल्या आपण उंच याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे म्हणून सर्व सराव जास्तीत जास्त दिवस करणं जाते ¡Hola!